एकूण मोजलेली मते एकोणपन्नास हजार चारशे त्रेचाळीस. उमेदवार निहाय मिळालेली मते खलाटे गणपत चंद्रराव आठ हजार पाचशे त्रेचाळीस, खलाटे भानुदास सुदामराव दोनशे सतरा, खलाटे रंशे चोवीस, खलाटे सुरेश तुकाराम एक हजार सहाशे चोपन्न, जाधव राजेंद्र अशोकराव सहाशे पंच्याहत्तर, जाधव सुखदेव पांडुरंग एकशे एकोणसाठ, तावरे चंद्रराव कृष्णराव आठ हजार एकशे त्रेसष्ट, तावरे प्रशांत प्रताप बासष्ट, तावरे विजय श्रीरंगराव सात हजार आठशे ब्याऐंशी, तावरे वीरेंद्र अरविंद सात हजार दोनशे एकोणनव्वद, तावरे सागर प्रमोद अठ्ठेचाळीस, तावरे संजय नामदेव सहाशे त्रेपन्न, तावरे हनुमंत बाबूराव अजय जिजोबा एकशे त्र्याहत्तर. एकूण वैध मते अठ्ठेचाळीस हजार आठशे शहाण्णव, अवैध मते पाचशे सत्तेचाळीस, एकूण मोजलेली मते एकोणपन्नास हजार चारशे त्रेचाळीस.
तर आत्ताही गट क्रमांक तीन सांगवी गटातील ही मोजलेली मते होती. अजूनही दोन तास लागतील. शेवटची शे शेवटची मते हाती येण्यासाठी आपल्याला अजून दोन तास लागतील. तर दोन तासामध्ये पुन्हा एकदा आपण लाईव्ह करू आणि सांगू. तर सांगवी या भागातील गटातील आता आपल्याला.